Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari हा महिलांचा सर्वात आवडता पोशाख आहे. साड्यांचे भरपूर प्रकार आहेत आणि प्रत्येक साडीची काही ना काही खासियत आहे. साड्यांमध्ये ही फॅशन ट्रेंड नेहमीच बदलत असतात. Silk, designer, partywear, cotton अशा साड्यांचा ट्रेंड सध्या सर्वाधिक पाहायला मिळतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये काठपदर साड्यांऐवजी कोणत्या साड्या जास्त ट्रेंडमध्ये आहेत ते पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा प्रकारच्या फेंडी सॅटिन साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. या संपूर्ण साडीवर सेल्फ जॅकवर्ड डिझाईन असून साडीचा काठ डायमंड आणि बीड्स वर्कचा असल्याने या साड्या खूपच आकर्षक दिसतात. पार्टीवेअरसाठी जर तुम्ही नवीन साडी घेणार असाल तर या पॅटर्नच्या साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. या साडीवरील ब्लाऊज पीस हा डायमंड वर्कच्या रिचनेसमध्ये येतो. नाजूक काटाच्या अशा साड्या नेसल्यावर खूपच ट्रेंडी आणि स्मार्ट दिसतात. या साडीमध्ये आकर्षक गडद कलर पाहायला मिळतात. या साडीसोबत डायमंड नेकलेस किंवा डायमंड मंगळसूत्र किंवा मोती मंगळसूत्र पेअर करून तुम्ही आणखीन स्मार्ट आणि एलिगंट दिसू शकता. बांधणी हा साडीचा एव्हरग्रीन पॅटर्न. सध्या अशा रुमानी शिफॉन बांधणी साड्या खूप फॅशनमध्ये आहेत. ड्युअल कलर शेडमध्ये या ब्युटिफुल साड्या डिझाईन केलेल्या आहेत. या साडीवरील ब्लाऊज हा कांता वर्क आणि मिरर वर्कचा आहे. या साडीमध्ये नेहमीच वेगवेगळे आणि फॅन्सी पॅटर्न पाहायला मिळतात. या साड्यांचे आणखीन एक खास वैशिष्ट्य म्हणजे या साड्यांमध्ये नेहमीच गडद आणि आकर्षक कलर पाहायला मिळतात. अट्रॅक्टिव्ह रंगसंगतीमध्ये या साड्या खूपच सुंदर दिसतात. कॉटनच्या साड्या या प्रत्येक ऋतूत नेसण्यासाठी बेस्ट असतात. सध्या अशा ब्युटिफुल कॉटन सिल्क साड्याही खूप फॅशन ट्रेंडमध्ये आहेत. मॉडर्न वेअर या काठपदर साड्या मऊसूत असल्यामुळे नेसण्यासाठी आरामदायी आणि तितक्या स्मार्ट आणि हाय क्लास लुक देणारे आहेत. आय कॅची कलर्समध्ये या साड्या अवेलेबल आहेत. या साड्या नाजूक जरीकाठामध्ये असल्याने या साड्या ट्रॅडिशनल मॉडर्न वेअर दिसतात. नवीन साड्यांमध्ये अशा प्रकारच्या फ्लॉवर प्रिंटेड सिल्क साड्या सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. फ्लॉवर प्रिंटेड साड्यांमध्ये नेहमीच नवनवीन आणि फॅन्सी पॅटर्न येत असतात. शिफॉन, जॉर्जेट, सिल्क, ऑर्गेन्झा अशा फॅब्रिकमध्ये या साड्यांचे भरपूर कलेक्शन पाहायला मिळते. या साड्या नेसल्यावर यंग आणि स्मार्ट लुक देतात. अशा फ्लॉरल एम्ब्रॉयडरी काटाच्या फ्लॉवर प्रिंटेड साड्या खूप आकर्षक दिसतात. या साडीमध्ये नेहमीपेक्षा वेगळे कलर अवेलेबल आहेत. सिम्पल, एलिगंट, क्लासी अशा या साड्या फेस्टिवल वेअरसाठी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. सध्या सेक्विन वर्कच्या साड्यांचाही खूपच ट्रेंड सुरू आहे. सध्या अशा जॉर्जेट शिमरच्या सेक्विन वर्कच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. संपूर्ण साडीवर मॅट सेक्विन वर्क असून या साड्या ड्युअल कलर शेडमध्ये असल्याने या साड्यांना ग्लॅमरस शाईन मिळते. नेहमीच्या कॉमन कलरपेक्षा वेगळ्या कलरमध्ये या साड्या अवेलेबल आहेत. या साड्या लाईटवेट आहेत. पार्टी फंक्शनमध्ये नेसण्यासाठी या साड्या बेस्ट आहेत. जर तुम्ही अजून एकही सेक्विन वर्कची साडी घेतला नसाल तर अशा एका लेटेस्ट सेक्विन वर्कच्या साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता.
सध्या अशा प्रकारच्या शिफॉन जिम्मीचू चिकनकारी वर्कच्या साड्याही खूप ट्रेंडमध्ये आहेत. या साडीसोबत सेक्विन वर्कचा हेवी डिझायनर चिकनकारी ब्लाऊज पीसही मिळतो. या साड्यांचे खास आकर्षण म्हणजे या साड्या ग्लिटरी शाईन देतात. पेस्टल कलर्समध्ये या साड्या पाहायला मिळतात. Border beads work, full work, embroidery work, plain with lace border work अशा कन्सेप्टमध्ये या साड्या पाहायला मिळतात. या साड्या सध्या खूप ट्रेंडमध्ये असल्याने लग्न समारंभात, कार्यक्रमांमध्ये, पार्टी फंक्शनमध्ये अशा साड्या तुम्हाला पाहायला मिळतील. सध्या अशा प्रकारच्या ओम्ब्रे पॅटर्नच्या म्हणजेच ड्युअल कलर शेडच्या साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. Chiffon, georgette, chinon silk, cotton silk अशा फॅब्रिकमध्ये या साड्या पाहायला मिळतात. या साड्या सॉफ्ट असल्याने आरामदायी आहेत आणि तितक्याच आकर्षक वाटतात. या साड्यांमध्ये कलर कॉम्बिनेशनही सुंदर पाहायला मिळते. या साड्या नेहमीच्या साड्यांपेक्षा युनिक आणि स्टायलिश वाटतात. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सुई धागा मंगळसूत्राचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.